Audio Jungle.
शेवगाव पोलिसांचा दणका, मोडला लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्याचा मणका. रावतळे कुरुडगाव इथला बोगस गुरुकृपा ट्रेडिंगचा मास्टरमाइंड आरोपी जेरबंद. शेअर मार्केटच्या नावाखाली तेहतीस लाख पन्नास हजार रुपयांचा गंडा घालणाऱ्या सखाराम नामदेव ढोरकुले या आरोपीला गुन्हा दाखल होताच काही तासातच पोलिसांनी सापळा लावून केलं शिताफीनं जेरबंद. याबाबत सविस्तर वृत्त असं, अवधूत विनायक केदार यांच्या फिर्यादीवरून Gurukrupa trading invest share market ट्रेडिंगच्या नावाखाली एकूण तेहतीस लाख पन्नास हजार रुपये फिर्यादी अवधूत केदार आणि साक्षीदार यांचा सखाराम नामदेव ढोरकुले याने विश्वास संपादन करून फसवणूक केल्याचं फिर्यादीत नमूद झालं होतं. फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमांखाली पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातल्या आरोपीला सखाराम नामदेव ढोरकुले वय सत्तावीस, बाभुळगाव, तालुका शेवगाव आणि त्याचा एक सहकारी फ्रान्सिस सुधाकर मगर वय पन्नास, राहणार आखेगाव रोड शेवगाव या दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल होताच पळून जाण्याच्या तयारीत असताना शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवून पोलीस पथक तयार करून आरोपी क्रमांक एक याला शेवगाव पैठण रोडनं जात असताना मोटरसायकलवर पाठलाग करून पकडलं. तसंच आरोपी क्रमांक दोन याला आखेगाव रोड शेवगाव इथून ताब्यात घेऊन त्यांना शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये आणून या गुन्ह्यात अटक करण्यात आली असून माननीय जिल्हा सत्र न्यायालय अहिल्यानगर इथं हजर केलं असता त्यांना आठ दिवस पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. कथित आरोपीविरुद्ध इतर कुणीही फसवलं गेलेलं असल्यास किंवा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असं याद्वारे आवाहन करण्यात येते. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब अहिल्यानगर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे अहिल्यानगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे, पोसई Pravin Mahale, police head constable Chandrakant Kusare, Shyam Gunjal, Santosh Wagh, Rahul Khedkar Phalke, Dhaneshwar Palve, Prashant Andhale, Devidas Tandale तसंच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली असून या गुन्ह्याचा तपास प्रवीण महाले करत आहेत. शेवगाव तालुक्यात हजारो लोकांची कोट्यवधी रुपयांना फसवणूक झालेली असताना फसवले गेलेले गुंतवणूकदार कोणत्या मुहूर्ताची वाट पाहत आहेत हा एक संशोधनाचा विषय आहे. त्यात काही फरार भामटे बिग बुल्स गुंतवणूकदारांनाच आरोपी करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा तालुक्यात आहे. याला आळा कोण घालणार? काही भामटे कोट्यवधी रुपयांची फसवणूक करून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असताना सोशल मीडियावरून गुंतवणूकदारांना, पत्रकारांना राजरोस धमक्या देत आहेत. शेवगावचे कर्तव्यदक्ष पोलीस लवकरच त्यांच्याही मुसक्या आवळतील अशी अपेक्षा फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांना आहे. Artha Rajya News Marathi साठी जिल्हा प्रतिनिधी अविनाश देशमुख.